तर बघा मित्रांनो, आज पोलीस भरतीची नवीन अपडेट आलेली आहे. ती अपडेट म्हणजे एकूण रिक्त पदामध्ये अजून एक हजार पाचशे सतरा पदे वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजेच पहिलेचे पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदे प्लस हे एक हजार पाचशे सतरा रिक्त पदे, म्हणजे एकूण किती मित्रांनो? सतरा हजार एकशे अठ्ठेचाळीस रिक्त पदे. म्हणजे मित्रांनो भरती सतरा हजार एकशे अठ्ठेचाळीस पदाची निघणार. ठीक आहे, भरती केव्हा पण निघू शकते. तर आता बघा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती पदे वाढलेली आहेत. ठीक आहे, बघा नवी मुंबईमध्ये दोनशे दहा रिक्त पदे वाढवण्यात आलेली आहे आणि जुनी किती मित्रांनो? जुने अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, तसेच नागपूर शहरमध्ये किती पदे वाढवण्यात आलेली आहे? दोनशे पस्तीस. जुने किती मित्रांनो? तीनशे अठ्ठ्याण्णव. किती? तीनशे अठ्ठ्याण्णव. नागपूर ग्रामीणमध्ये किती वाढवण्यात आलेले आहे? एकशे ब्याण्णव आणि जुने अठ्ठ्याण्णव. ठीक आहे, तसेच पुणे शहरमध्ये आठशे चोपन्न जुने आणि नवीन मित्र नवीन आठशे चोपन्न वाढवण्यात आलेले आहे आणि जुने आठशे पंच्याऐंशी. किती? जुने आठशे पंच्याऐंशी आणि नवीन किती? आठशे चोपन्न. म्हणजे लगभग सोळाशेच्या आसपास जागा पुणे शहराला राहतील. ठीक आहे, आणि कारागृह विभागामध्ये हे सव्वीस आणि जुने पाचशे ऐंशी पदे. ठीक आहे मित्रांनो, हे झाली जिल्ह्यामध्ये वाढवण्यात आलेली पदे. ठीक आहे मित्रांनो, आता भरती केव्हा पण निघू शकते मित्रांनो, तर आपली तयारी जोरात ठेवायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वात पहिले अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.